नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतोय का? जे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. मित्रांनो, काल आपण एक जिल्हा परिषदेची जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आरोग्याच्या संदर्भात कोणकोणती पदं आहेत त्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ घेतला होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याला परत त्याला कमेंट केलेली आहे की सर त्याच्यामध्ये चाळीस टक्के आणि पन्नास टक्के जे काही आरोग्य सेवक पुरुष आहेत त्याच्यात काय फरक आहे असा मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा फोन आला आणि मी त्यांना कमेंट केलं होतं की त्या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्या त्या अनुषंगाने आज आपण zilla parishad bharti दोन हजार तेवीस आरोग्य सेवक चाळीस टक्के मित्रांनो आणि काय आहे आरोग्य सेवक पुरुष काय आहे पन्नास टक्के, यात नक्की फरक काय आहे आणि तो जर तुम्हाला फरक कळाला तर तुम्हाला नक्की कुठं फॉर्म भरायचा आहे हे तुमच्या लक्षात येणार आहे. राईट? यस. चला मित्रांनो, जे जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा. शुभम, माझा आवाज तुझ्यापर्यंत क्लिअर येतोय का? यस, स्क्रीन प्रॉपर दिसते शुभम? चला चला पटापट कमेंट करा. पहा मित्रांनो काय आहे <clears throat> तर तत्पूर्वी अजून एक महत्वाचा हा एक मुद्दा आहे की बऱ्याच जणांना काय होतंय की फॉर्म कुठं भरायचा आहे ते माहित नाहीये, बरोबर आहे? मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याची जी काही वेबसाईट असणार आहे, जसे की समजा ही पुणे जिल्ह्याची वेबसाईट आहे W W dot Z P Pune dot O R G, तसं तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईट वरती जाऊन तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, लक्षात घ्या. ओके, चला, यस यस यस, तुमचं जे काही क्वेश्चन्स असतील या संदर्भात तुम्ही बिनधास्त कमेंट करा. चला मित्रांनो, जिल्हा परिषदेचं आरोग्याच्या संदर्भाने बरेचशी पद आलेली आहेत आणि त्या पदांमध्ये जर तुम्ही बघितलं म्हणजे एकंदरीत एकूण जिल्हा परिषदेची जी ऍड आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त पद ही आरोग्याच्या अनुषंगाने आहेत. ओके, आणि त्याच्यामध्ये आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक महिला आणि आरोग्य पर्यवेक्षक, बरोबर आहे. यासाठीची मित्रांनो आपली एक बॅच सुरू होत आहे. ती बॅच मध्ये तुम्हाला संपूर्ण जीएस चा अभ्यासक्रम म्हणजे सामान्य अध्ययन आणि तांत्रिक, तांत्रिक म्हणजे साधारणतः शंभर प्रश्नापैकी सामान्य अध्ययनचे साठ प्रश्न आहेत आणि तांत्रिकचे चाळीस प्रश्न आहेत. म्हणजे तांत्रिकमध्ये आरोग्य सेवक पुरुष तर त्याचा स्वतंत्र विज्ञानचा सिलेबस, आरोग्य सेवक महिला त्याचा स्वतंत्र असणारा सिलेबस, ओके, आणि आरोग्य पर्यवेक्षकाचा असणारा स्वतंत्र सिलेबस असा असणार आहे. याची फी केवळ आणि केवळ एकवीसशे नव्याण्णव रुपये आहे. आणि मित्रांनो ही बॅच तुम्हाला ऑनलाईन सुद्धा असणार आहे आणि रेकॉर्डेड पण असणार आहे, म्हणजे तुम्ही लाईव्ह पण करू शकता आणि रेकॉर्डेड पण बॅच करू शकता.
आणि दुसरं महत्वाचं की या तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजीचा आणि जीएसचा अभ्यास केलेला असेल आणि त्या विद्यार्थ्यांना फक्त तांत्रिक बॅच करायची असेल, म्हणजे त्याच्यात मराठी नाही, इंग्रजी नाही, जीएस नाही, गणित बुद्धिमत्ता नाही, केवळ त्या त्या बॅचचा काय असणार सिलेबस, म्हणजे कोणता आरोग्य सेवक पुरुष याचा जो काय तांत्रिकचा सिलेबस आहे चाळीस प्रश्न, आरोग्य सेवक महिला किंवा आरोग्य पर्यवेक्षक यांच्यासाठी स्वतंत्र अकराशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही एक कोर बॅच पण करू शकता संपूर्ण आणि एक फक्त स्वतंत्र बॅच पण करू शकता. सेम ती बॅच लाईव्ह असणार आहे आणि रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, राईट. मित्रांनो <clears throat> काल ज्या विद्यार्थ्यांनी बरेचसे मला फोन केले की सर चाळीस टक्के आणि पन्नास टक्क्यामध्ये नक्की काय फरक आहे, तर तो एक्झॅक्टली समजून घ्या. चाळीस टक्के कोण आहे आणि पन्नास टक्के कोण आहे. पदाचं नाव असं आहे आरोग्य आरोग्य काय सेवक पुरुष, याच्यामध्ये आहे चाळीस टक्के आणि कोण आहे मित्रांनो पन्नास टक्के. मग चाळीस टक्के कोण आहे, ज्या विद्यार्थ्याने विज्ञान विषयामध्ये माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे, म्हणजे मित्रांनो तो दहावी पास झालेला आहे, तुमच्या भाषेमध्ये एस एस सी पास झालेला आहे. ओके, मग दहावी पास झालेला विद्यार्थी ज्याला दहावीला विज्ञान हा विषय आहे असा विद्यार्थी काय करू शकणार आहे, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदांसाठी फॉर्म भरू भरणार आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे काय दिलेलं आहे, ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असणारा बारा महिन्याचा मूलभूत अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल तर अशा उमेदवारांना सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर तीन संधीमध्ये यशस्वीरित्या कोर्स पूर्ण करणं आवश्यक आहे. मित्रांनो सिंपल आहे, म्हणजे थोडक्यात कंडिशन काय आहे की तुम्ही दहावी पास असलेलं पाहिजे. काय पाहिजे, तुम्ही दहावी पास पाहिजे, राईट. आणि दहावीला तुम्हाला कोणता विषय असला पाहिजे, विज्ञान. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे काही विद्यार्थी दहावी करतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला विज्ञान हा विषय असतोच, बरोबर आहे, पहिला मुद्दा. आता दुसरा, जरी तुम्ही कोर्स पूर्ण केला नसेल, म्हणजे कोणता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याचा हा जो कोर्स आहे हा जर तुम्ही कोर्स पूर्ण केला नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मग तुम्ही ज्यावेळेस ह्या पदाला पात्र होता, म्हणजे तुमची या पदासाठी निवड होते, निवड झाल्यानंतर तुम्हाला एकूण तीन संधी मिळतात आणि या तीन संधीमध्ये हा कोर्स तुम्हाला काय करायचा असतो, पास करायचा असतो, लक्षात ठेवा. मुद्दा कळला? म्हणजे ज्यांचा हा कोर्स झालेला नाही असा पण काय करू शकतो विद्यार्थी, दहावी पास असणारे विद्यार्थी काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो आणि ज्याचा कोर्स झालाय तर तो भरू शकतो, लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा असा दिलेला आहे काय, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के आणि कंसामध्ये दिले मित्रांनो हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी. म्हणजे काय आहे ते परत पुन्हा बघा, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण झालेला उमेदवार असावा, म्हणजे पुन्हा तेच की तो दहावी पास असावा, दहावी पास.
एस एस सी पास असावा. पुढे राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा त्यांनी काय केलेला आहे, अनुभव धारण केलेला असावा, त्यांना प्राधान्य देण्यात येईल. बरोबर आहे. पुढे काय सांगितले बघा, नेक्स्ट काय सांगते, ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यासाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला नसेल तर अशा उमेदवारांना सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर तीन संधीत यशस्वीरित्या पूर्ण करणे गरजेचं आहे. म्हणजे वरच्या सारखं सेम आहे, फक्त फरक काय ते सांगतो बघा. दहावी पास उमेदवार असावा, इथं दहावी पास, इथेही दहावीला काय विज्ञान विषय त्याला असावा, यस. नंतर त्यांनी कोर्स पूर्ण केलेला असावा किंवा नसावा, काही हरकत नाही, भरू शकतो. आणि जर त्यांनी कोर्स पूर्ण केला नसेल, जो काही बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याचा कोर्स पूर्ण केला नसेल तर बारा महिन्याच्या आतमध्ये, म्हणजे बारा महिन्याचा जो काही कोर्स आहे त्यांनी तीन संधीमध्ये तो पूर्ण करावा. बरोबर आहे. मग आता फरक काय, आता यांनी काय म्हणले गेले मित्रांनो, इथं म्हणले आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र म्हणजे काय. आता इथं निवड होत असताना, समजा निवड होत असताना निवडीमध्ये काय करणार आहेत ते, की ज्यांचा राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा त्यांच्याकडे अनुभव आहे, अशा घटकांना, अशा विद्यार्थ्यांना म्हणा किंवा सॉरी कर्मचाऱ्यांना म्हणा, तिथं काय दिलं जाणार आहे, प्राधान्य देण्यात येणार आहे. बाकी काहीही फरक नाही मित्रांनो, लक्षात घ्या. पण जो केवळ दहावी पास आहे, ज्याला विज्ञान विषय आहे, तो सुद्धा आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के फॉर्म भरू शकतो. कळालं का? दोन्हीही दोन्हीकडेही तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात घ्या. फक्त इथं काय म्हणले गेले, जो हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आहे त्याला प्राधान्य दिलं जाईल. समजा मी असं म्हणतो की दहा पद आहेत आणि या दहा पदामध्ये दहा असे आहेत असे आहेत की ज्यांचं हंगामी फवारणी क्षेत्र झालेलं आहे, तर त्यांना तिथं प्राधान्य दिलं जाणार आहे, लक्षात घ्या. पण मित्रांनो असं का दिलं असं, याच्या मागचं कारण सांगतो. कारण हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी असणारे कर्मचारी खूप कमी असतात आणि त्याच्यापेक्षा जागा जास्त निघतात, त्याच्यामुळं तुमच्याकडे हे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी असलंच पाहिजे असं काही नाही, मात्र त्या जर असेल तर तशा कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं जातं. हा मूलभूत फरक आहे चाळीस टक्के आणि पन्नास टक्क्यामधला, बरोबर आहे. चला मित्रांनो, तुमचा डाऊट क्लिअर झालाय का मला सांगा कमेंट करून. तुमचा डाऊट क्लिअर झालाय का? चाळीस टक्के पन्नास टक्क्यातला फरक कळलाय? चाळीस टक्के दहावी पास विज्ञान विषय असावा, त्यांनी कोर्स पूर्ण केलेला नसला तरी सुद्धा तो काय करू शकतो, ती पुढच्या तीन संधीमध्ये तो जो काही बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहे तो कोर्स पूर्ण करू शकतो आणि या पदासाठी कायमस्वरूपी रुजू होऊ शकतो, बरोबर आहे. इथं पण सेम तसंच आहे, दहावी पास विज्ञान विषय असावा, कोर्स पूर्ण केला नसेल तर तीन संधीमध्ये पूर्ण करावा आणि कोर्स पूर्ण असेल तर विषय नाही. आणि दुसरं प्राधान्य कोणाला देणार, ज्यांनी हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. आता बघा पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मलेरियाची साथ येत असते, डेंग्यूची साथ येत असते आणि अशा वेळेस काही फवारणी करणारी माणसं कर्मचारी आपल्याकडे येत असतात. असे जे कर्मचारी आहेत त्यांना या पदासाठी काय केलं जाणार आहे, प्राधान्य दिलं जाणार आहे, लक्षात घ्या.
क्लिअर झाले? यस मित्रांनो, ओके. चला नेक्स्ट काय मित्रांनो, पहा की तांत्रिक अभ्यासक्रम काय असणार आहे. अभ्यासक्रमामध्ये आहे ग्रॅव्हिटेशन, पिरियडिक क्लासिफिकेशन म्हणजे गुरुत्व त्वरण, मूलद्रव्याची आवर्त सारणी, रासायनिक अभिक्रिया आणि त्याचे काही समीकरण आहेत, विद्युत धारा टॉपिक आहे, उष्णता, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट प्रकाशाच्या संदर्भातली क्रिया आहे, कार्बन आहे, स्पेस अंतराळ आहे, भिंग आहेत, अनुवंशिकतेच्या संदर्भामध्ये आहे, लाईफ प्रोसेसेस आहेत, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये काही क्वेश्चन विचारले जातील, प्राण्यांचं वर्गीकरण आहे, इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी सूक्ष्मजीवशास्त्राच्या संदर्भामध्ये थोडक्यात आपल्याला काय अभ्यास करायचा आहे, सेल्युलर बायोलॉजी पेशीशास्त्र आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, लक्षात ठेवा. हा असा कशासाठी सिलेबस आहे मित्रांनो, तांत्रिक अभ्यासक्रमाचा सिलेबस आहे. आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के असेल किंवा तो पन्नास टक्के असणार आहे, लक्षात ठेवा. यस, चला आता कमेंट काय मित्रांनो, कोर्स कसा कंप्लीट होणार आहे आणि सर एक्झाम वेळेवर काय वेगवेगळ्या दिवशी होणार आहे का? मित्रांनो चला आता <clears throat> याच्यामध्ये काय मेन्शन केलंय ते पहिलं समजून घ्या. त्यासाठी अजून एक महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक महिला आणि आरोग्य पर्यवेक्षक सामान्य अध्ययनाची बॅच आहे मित्रांनो. बघा, सामान्य अध्ययन म्हणजे संपूर्ण जीएस आणि तांत्रिक बॅच एकवीसशे नव्याण्णव रुपयासाठीची बॅच असणार आहे मित्रांनो, ऑनलाईन आणि रेकॉर्डेड. त्याचप्रमाणे मित्रांनो उभ्या महाराष्ट्रामध्ये औषध निर्माण अधिकारी ही जी बॅच आहे ती केवळ आणि केवळ the infinity अकॅडमीच्या माध्यमातूनच होत आहे, लक्षात घ्या, बरोबर मित्रांनो. ही जी बॅच असणार आहे ही बॅच सुद्धा लाईव्ह स्वरूपात आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. आणि यासाठी काय असणार आहे, औषध निर्माण अधिकारी म्हणजे फार्मासिस्ट, रजिस्टर्ड फार्मासिस्ट असला पाहिजे, म्हणजे त्याचा डिप्लोमा किंवा फार्मसीमध्ये डिग्री पूर्ण झालेली असली पाहिजे, असा विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकणार आहे, लक्षात घ्या. ही सुद्धा पदं प्रत्येक जिल्ह्यासाठी खूप चांगल्या चांगल्या प्रमाणामध्ये आलेली आहेत, लक्षात ठेवा, राईट. यस, त्याची एकत्रित बॅच असेल एकवीसशे नव्याण्णव रुपये आणि फक्त ज्याला केवळ तांत्रिक अभ्यासक्रमाची काय करायची औषध निर्माण अधिकारीची बॅच करायची आहे ती केवळ चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये असणार आहे. आणि या बॅचेच्या संदर्भात तुमचा काही डाऊट असेल nine zero two eight zero eight nine five nine five या नंबरवरती तुम्ही कॉल करा, तुमच्या मनातल्या शंका पूर्ण करा. मित्रांनो आता ही बॅच कशी होणार आहे, आता एक कमेंट केली कोणतरी, तर ती बॅच मित्रांनो आपण संपूर्ण तुमचा जीएसचा अभ्यासक्रम एकूण साठ प्रश्न आहेत, ते किती प्रश्न आहेत साठ, त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी आहे, नंतर मराठी आहे, त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता आहे मित्रांनो, बरोबर आहे. आणि कोणता विषय राहिला तर इंग्रजी इंग्रजी झालं, मराठी, गणित, बुद्धिमत्ता झालं आणि जीएसचा राहिला, राईट. हे एकूण प्रत्येकाचे पंधरा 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 असे प्रश्न आहेत, एकूण साठ प्रश्न आहेत, ते पूर्ण होतील. आणि दुसरा तांत्रिकचा अभ्यासक्रम असणार आहे, तो किती असणार आहे मित्रांनो, त्याचे चाळीस क्वेश्चन्स आहेत. किती आहेत, चाळीस क्वेश्चन. असे साठ आणि चाळीस अशा स्वरूपात तुमची संपूर्ण बॅच होणार आहे. आणि मित्रांनो तुम्हालाही शिकवत असताना औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसीला शिकवणारा शिक्षक तिथं असणार आहे, ओके. आणि इथे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी की आरोग्य सेवक महिला म्हणजे कोण आहे, तर मित्रांनो आरोग्य सेवक महिला म्हणजे नर्सिंग, नर्सेस. मग तिथला शिक्षकच तुम्हाला ती बॅच मध्ये जे विद्यार्थी घेणार आहेत आपल्याकडे ऍडमिशन्स, त्यांना त्याच त्याच फॅकल्टीचे काय असणारे शिक्षक असणार आहेत, जे तुम्हाला परिपूर्ण काय करू शकतात, न्याय देऊ शकतात त्या विषयाला, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे तुम्ही अजिबात मला शंका ठेवू नका की कोणते शिक्षक असणार, कसे काय असणार. एकदम परफेक्ट आपण नियोजन केलेलं आहे, संपूर्ण बॅच तुम्हाला त्याच्यात मिळणार आहे, लक्षात घ्या, राईट. आणि इतक्या कमी फीज मध्ये इतके चांगले काय म्हणत आपण चांगले टीचर्स तुम्हाला मित्रांनो कुठे उभ्या महाराष्ट्रात कुठेच भेटणार आहे, लक्षात ठेवा. ओके, चला चाळीस टक्के आणि पन्नास टक्के मधला सगळ्यांचा कन्फ्युजन असणार आहे, दूर झाला असणार आहे. आरोग्य सेवक पात्रता चाळीस टक्के स्पष्ट करा. संतोष, मी आताच सांगितलं, काय सांगितलं इथं चाळीस टक्क्यासाठी दहावी पास पाहिजे, विज्ञान विषय त्याला असला पाहिजे दहावीमध्ये, नंतर तो त्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याचा कोर्स केला नसेल तरी चालेल. मग तो कोर्स जर तो जेव्हा ह्या पदासाठी नियुक्त होतो त्यानंतर त्यांनी तो पुढच्या तीन संधी त्याला दिल्या जातात सरकारमार्फत, आणि त्या तीन संधीमध्ये त्यांनी हा काय करायचा असतो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याचा बारा महिन्याचा कोर्स पूर्ण करायचा असतो. ही त्याची आहे पात्रता. संतोष, आलं लक्षात? एक्झाम वेगळे होणार आहेत का? यस. बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही नीट इकडे बघून घ्या, आरोग्य सेवक पुरुष वेगळी एक्झाम असणार आहे, आरोग्य सेवक महिला वेगळी एक्झाम असणार आहे आणि आरोग्य पर्यवेक्षकाची सुद्धा परीक्षा वेगळी असणार आहे. ओके, तुम्ही एक वेगवेगळ्या पदासाठी फॉर्म भरू शकता, पण त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे. मित्रांनो, इथं तुम्ही दहावी पास असला तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, पण इथं तुमचा नर्सिंगचा कोर्स पूर्ण होणे आवश्यक आहे. कळतंय का? म्हणजे प्रत्येकाची पात्रता वेगवेगळी आहे, त्यानुसार तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता. यस, हा वेळ किती मिळणार आहे? शंभर प्रश्नासाठी मित्रांनो तुम्हाला दोन तास असणार आहे, म्हणजे साधारणतः एकशे वीस मिनिटाचा कालावधी तुम्हाला असणार आहे. यस, चला मित्रांनो, काल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा फोन आला होता, सर चाळीस टक्के पन्नास टक्के मध्ये अजूनही आमचं कन्फ्युजन आहे. तर मित्रांनो मी आज ते अगदी स्पष्ट म्हणजे सोप्या भाषेत क्लिअर केलेलं आहे. म्हणजे आता तुमच्या मनात चाळीस टक्के आणि पन्नास टक्के कर्मचारी याच्यामध्ये शंका अजिबात राहणार नाही. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजून अशा प्रकारची शंका आहे तर तुमच्या मित्रांना ही लिंक काय करा, तुम्ही शेअर करा, त्यांना व्हिडिओ पाठवा. मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे the infinity अकॅडमीचा तो नक्की सबस्क्राईब करा. थांबूयात आपण, धन्यवाद. आणि तुम्हाला कोर्स परचेस करण्यासाठी या युट्यूबच्या जी आपली लिंक आहे, ओके, त्या लिंकवरती तुम्हाला काय केलेलं आहे, यस, कोर्सची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्हाला कोणता कोर्स परचेस करायचा आहे त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जो औषध निर्माण अधिकाऱ्याचा कोर्स असेल, आरोग्य पर्यवेक्षकाचा कोर्स असेल, सगळं सगळं त्याचे लिंक दिलेलं आहे, त्यात तुम्ही तिथं जाऊन शकता आणि तिथं काय करू शकता मित्रांनो, त्या कोर्स परचेस करू शकता. आपली जी बॅच आहे ती दहा ऑगस्ट पासून सुरू होते, लक्षात घ्या, दहा ऑगस्ट पासून परिपूर्ण बॅच आपली सुरू होते आणि तुमचा सगळा अभ्यासक्रम परिपूर्ण त्याच्यामध्ये होणार आहे, लक्षात घ्या. थांबूयात आपण, धन्यवाद, thank you so much.